Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा my kitchen YouTube चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आपण आज छान असा मसाले भात बनवणार आहे. तर मसाले भातासाठी काय काय लागणार आहे ते तुम्हाला मी ते दाखवते. तर हे बघा, मसाले भातासाठी मी काय काय घेतले तर ते दाखवणार आहे. तर हे दोन बटाटे मी छान असे कट करून घेतले धुवून, थोडासा फ्लावर आहे, कढीपत्ता आहे आणि सिमला मिरची आणि हिरवी मिरची आहे. आणि इकडे बघा दही घेतलं आहे, एक टमॅटो घेतला आहे आणि तीन मोठे कांदे मी मस्त असे छान चिरून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये सुके मसाले, बिर्याणी मसाला आणि थोडंसं धना पावडर आहे. आणि इकडे बघा वाटणामध्ये काय काय आहे तर दोन कांड्या लसूण आहे, थोडासा पुदिना आहे, कोथिंबीर आणि अद्रक आहे. तर आपल्याला याचं वाटण बारीक काढायचं आहे मस्त, पाणी न घालता. आणि तुम्हाला वाटण काढल्याच्या नंतर दाखवते. बघू शकता छान असं वाटण काढून घेतलेलं आहे मी. आणि पुदिन्याला आणि कोथिंबीर धुवून घेतली होती म्हणून त्याला पाणी होतं थोडंसं, तर पाणी घालायची वाटणामध्ये गरज पडलेली नाही आहे. आता आपण याच्यामध्ये गरम करायला तेल घेतलं होतं, म्हणजे ठेवलं होतं पातेल्यामध्ये. आपण छान असा मसाले भात बनवतोय, खूप छान मस्त पद्धतीमध्ये छान होतो हा मसाले भात. तर हे बघा आता आपण सर्वात पहिले याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता छान असा तडतडला गेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालणार आहे, जो की मी उभा चिरून घेतला होता. दोन ते तीन कांदे ते मस्त उभे कट करून घेतलेले आहेत मी. हे छान अशाला आपल्याला लाल कलर होईपर्यंत, गुलाबी कलर होईपर्यंत परतून घ्यायचे तेलामध्ये. आणि याच्यासोबतच मी जी मिरची कट केलेली होती, उभी कट केलेली मी ही मिरची, याचे देठ वगैरे काही काढले नाहीत. आणि याच्यातून फक्त एक असा कट मारलेला आहे मी, तर बघू शकता असा कट मारून घेतला होता. तर हे घालणार आहे मी. आणि छान फ्राय होऊन द्यायचे आपल्याला हे पूर्ण छान असे कांदा आणि मिरची. तर हे बघा छान असं मस्त कांदा फ्राय व्हायला लागला आहे आता. हा कांदा थोडासा फ्राय होत आला की आपल्याला याच्यामध्ये सिमला मिरची टाकायची, कारण सिमला मिरची पटकन छान अशी लवकर शिजल्या जाते. तर थोडीशी एक कट करून मी सिमला मिरची घातलेली. आणि जो मी वाटणामध्ये पुदिना घातला होता, तर पुदिन्याने खूप मस्त मसाल्या भाताला चव येते. त्याच्यामध्ये फक्त चिकनची कमी आहे, नाहीतर पूर्ण बिर्याणी टाईप मसाले भात तयार होतो या. आपण याला व्हेज पुलाव जरी म्हणलं तरी चालेल, कारण आमच्याकडे तर मसाले भात म्हणतात म्हणून मी मसाले भात म्हणते. पण आपण याच्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल टाकलेले आहेत पूर्ण, जेवढ्या आहेत तेवढ्या टाकल्या. तुम्ही याच्यामध्ये गाजर, मटर, अजून तर मग जाऊ दे, मला नाव आठवत नाही आता तसं. तर हे बघा छान असं मस्त फ्राय झालं आहे आता हे. आपण याच्यामध्ये आता हे जे वाटण काढलं होतं मी याचं कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि पुदिना, तर ते घालून घेऊ आणि हे मस्त फ्राय करायचं आपल्याला. तोपर्यंत मी मिक्सरला जे दही घेतलं होतं मी एक वाटी, ते थोडंसं फिरून घेणार आहे, कारण आपल्याला जे दही आहे तो थोडंसं फक्त एक थोडंसं नॉर्मल फिरून घ्यायचं आहे. तोपर्यंत मसाला फ्राय होतो तोपर्यंत मी दही फिरून घेणार आहे आता. तर हे बघा मिक्सरच्या भांड्यातच मी दही फिरून घेतलेले आहे, कारण जो मसाला लागलेला आहे मिक्सरच्या भांड्याला तो पण वाया जात नाही आणि दही पण छान असं मस्त ग्रँड होते. तर हे बघा छान असं मस्त तेल आले येईपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. आता त्याच्यातच मी हे जे सुके मसाले होते, धना पावडर आणि बिर्याणी मसाला तो घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी खडे मसाले यूज केले नाही जास्तीचे, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खडे मसाले राहतात, त्याच्यामुळं गरज पडत नाही जास्तीची. आता मी फक्त याच्यामध्ये थोडंसं तमालपत्र घालणार आहे. तर हे बघा दोन तीन मी हे टाकणार आहे, तेजपान घातलेत. बघू शकता तुम्ही छान असं मसाल्याला तेल सुटलंय आता. तर हे जे मसाले आहेत तर मी हे जे मसाले ना थोडेसे कमी गॅसवर भाजते, म्हणजे अद्रक लसणाचा जो उग्र वास येतो तो येत नाही छान असं तेलात तळल्या गेल्याच्या नंतर. आणि हे बघा छान असे भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये व्हेजिटेबल टाकायचे आता, कारण ते जे बटाटा टोमॅटो वगैरे आहे ते पण मस्त याच्यामध्ये फ्राय होतं या तेलामध्येच. तर बघा हे मिक्स करणार आहे मी आता एकत्र, छान असं खालीवर करून घेणार आहे. मी आधी पण दोन तीन पुलावचे व्हिडिओ टाकले होते, पण पूर्ण वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये आहेत. तर याच्यामध्ये मी आता खडे मसाले वापरलेले नाही आहेत, बिना म्हणजे खडे मसाले न वापरता केलेला पुलाव आहे हा व्हेज व्हेज पुलाव. तर हे बघा छान आता मिक्स होतं आहे. हां तर हे बघा छान फ्राय झाले. तर आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि मिक्स करून घेऊ आता याला पण आपण.
बघा, हळदीनं लगेच कलर मस्त छान असा मसाल्याचा पूर्ण कलर बदल झाला आहे, कलरमध्ये छान कलर आला याला. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊ लास्टला, कारण टोमॅटो पटकन शिजलं जातं, त्याच्यामुळे थोडंसं लास्टला घालायचं टोमॅटो. छान असे मिक्स करून घ्यायचे. बघू शकता तुम्ही, छान असा मस्त मजेदार पुलाव होणार आहे आता. आणि हे जे मसाले आहेत आपल्याला दोन तीन मिनटं असे थोडेसे कमी गॅसवर असेच ठेवायचे आहेत, म्हणजे छान मस्त शिजले जातात मग ते. तर हे बघा, छान असे मसाले पण मस्त फ्राय झालेत. आता याचे छान छान हे व्हायला लागलं, वास यायला लागला भारी एकदम याचा, कारण मसाले मस्त तेलामध्ये परतून निघालेत. आता आपण याच्यामध्ये लास्टमध्ये दही घालणार आहेत, जे की मी एक वाटी दही घेतलं होतं, पण ते जे दही आहे ते आंबट नाही आहे, फ्रेश दही आहे, त्याच्यामुळे मी जास्त प्रमाण दह्याचं वापरलेलं आहे. कारण चव जी असते याची मसाल्याची, याची सॉरी मसाल्या भाताची, व्हेज पुलावची, तर ह्या दह्यामुळं मस्त बेस्ट होते. तर हे बघू शकता एकत्र मसाले झालेत आता छान. बघा खूप सुंदर असं हे आलंय. तर थोडासा गॅस फुल करणार आहे मी आणि दोन मिनटं असं त्याला हे करणार आहे. आणि आता आपल्याला लास्टमध्ये याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. शंभर टक्के घरी असा पुलाव करून बघा तुम्ही, खूप छान होतो. आणि अधूनमधून बोलण्यामध्ये काही चूक होत असेल तर समजून घ्या, कारण फर्स्ट व्हिडिओ म्हणजे माझे व्हिडिओ आतापर्यंत मी काही जास्त व्हिडिओ वगैरे टाकलेले नाही आहेत, बोलताना भरपूर चुकी होती. हे बघा छान असे मस्त तेल आले. आता आपण याला पाणी घालून घेऊ आणि एक तांब्या पाणी याच्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यात घातलं होतं, कारण जो मिक्सरला लागलेला मसाला आहे तो पण याच्यामध्ये पूर्णपणे जातो, धुवून निघतंय मिक्सर पण, मिक्सरचं भांडं पण वाया जात नाही मसाला. तर बघा छान असं पाणी घालून घेतलंय आणि एक उकळ आल्याच्या नंतर आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचंय. तोपर्यंत याच्यावर मी झाकणी ठेवून घेणार. तर हे बघू शकता याला छान अशी उकळ यायला लागली. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. उकळ आल्याच्या नंतर आपल्याला मीठ घालायचंय. तर बघा असं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे मी.
आणि आता उकळ आल्याच्या नंतर आपल्याला तांदूळ घालायचा याच्यामध्ये. तर हा बघा तांदूळ आहे बासमतीचा, बिर्याणी तांदूळ आहे बासमती. तर आम्ही दोन पाण्याने धुवून घेतलाय छान असा. आणि ह्या वाटीने मी तीन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर मी चार ते पाच माणसाची म्हणजे चार माणसाचीच बनवते पुलाव. त्याच्या तर तीन वाट्या मी हे घेतलेले आहे, तांदूळ घेतलेला आहे. तर हे बघा छान अशी मस्त उकळ फुटली. आता उकळ फुटल्याच्या नंतर आपल्याला हा तांदूळ आहे तर जो धुवून घेतला होता मी आता पूर्ण घालून घेणार आहे याच्यामध्ये. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर पाणी बघू शकता, दाखवते तुम्हाला मी. खूप सारं पाणी घालायचं नाही या तांदळाला, थोडंसं म्हणजे कमी पाणी घालावं लागतं हा तांदूळ शिजायला. तर मी याच्यामध्ये दीड तांबे पाणी घातलं होतं. पूर्णपणे छान असा मिक्स झालाय आणि छान असा याच्यामध्ये पण डुबल्या गेलाय. तर आपल्याला आता मस्त छान याला उकळ आलेले, आपण कमी गॅसवर गॅस कमी करणार आहेत आता आणि छान शिजवून देणार आहेत याला. फक्त अधूनमधून चेक करत राहायचंय. झाकणी ठेवते आणि याला छान असा शिजून देणार आहे. कमी गॅस करणार आहे मी आता लगेच. तर हे बघू शकता आपल्याला असा थोडंसं अधूनमधून खालीवरती करून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. बघा थोडंसं शिजत आलाय तांदूळ आता. अजून दहा मिनिटामध्ये रेडी होणार आहे. कमी गॅसवर ठेवायचा आहे मस्त, म्हणजे छान असा छान शिजल्या पण जातो. कमी गॅसवर जर तांदूळ असला असा म्हणजे तर छान फुगतो तो, त्याची म्हणजे साईज छान होती मोठी आणि पटकन शिजल्या पण जातो. तर छान अशी झाकणी ठेवून आपल्याला कमी गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे पूर्ण. तर हे बघा झाकणी काढून घेतली मी आणि अजून एकदा चेक करणार आहे, खालीवर करणार आहे. म्हणजे खालीवर केल्याच्या नंतर हा जो मसाले भात आहे खाली लागत नाही, म्हणून थोडंसं अधूनमधून जोपर्यंत छान असा शिजला जात नाही तोपर्यंत असा मस्त खालीवर करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा आता पूर्ण पाणी आट आटलंय, थोडंसं राहिलंय. तर एवढ्या पाण्यामध्ये छान असा मस्त फुलून वरती येणार आहे तो. तर बघा छान झाकणी ठेवली मी आता. आणि पुलाव बनवता बनवताच एक कप मस्त विलायची आणि अद्रक टाकून चहा केलेला आहे. ज्याला चहा आवडतो त्यांनी प्यायला यायचं. चहा मस्त असा अद्रक आणि विलायची टाकून छान झालेला आहे चहा. तर हे बघा छान असा पुलाव रेडी आहे मस्त. आता बघू शकता तुम्ही छान शिजलाय हे. तर हे बघा
नहीं मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो.
तर हे बघा छान असा पुलाव रेडी आहे. आता आपण एकाला एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
मस्त प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी आता, ताट बनवणार आहे. तर हे बघा छान असं ताट घेतलंय मी आता. आणि ही जी मिरची आहे ही दह्यातली मिरची आहे. तर ही मिरची खूप छान होते, आपल्याला भूक जरी नसेल तरी माणूस एक एक पोळी एक्स्ट्रा खाईल, एवढी छान मस्त मिरची होते. तर आवडले असेल तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे.